नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला फुले येत नाहीत, गुलाबाची वाढ होत नाही. जर असे होत असेल तर आपण काय करावे आणि जर गुलाबाला छान अशा कळ्या आलेल्या आहेत आणि त्या कळ्या छान फुलण्यासाठी आणि मोठे मोठे फुले येण्यासाठी काय करावे हे मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. हे पहा, हे गुलाबाचे असे मोठे मोठे फुले येण्यासाठी आपल्याला आपल्या गुलाबाची पूर्ण थंडीच्या दिवसात केअर करावी लागते आणि ती केअर अशी करायची की आपण आपले गुलाबाचे प्लॅन्ट जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या गुलाबाला जास्त कळ्या, जास्त फुले आणि गुलाबाची वाढ चांगली होईल. कमीत कमी तुमच्याकडे जर दिवसभराचे ऊन लागत नसेल ते 5 ते 7 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. सकाळी सकाळचे जरी 5 ते 6 तासाचे ऊन लागले किंवा संध्याकाळचे दुपारच्या नंतरचेही 5-6 तासाचे ऊन लागले तरी चालते, पण जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी आपण आपल्या गुलाबाचे प्लॅन्ट ठेवणे गरजेचे असते. आणि नंबर 2, आपण आपल्या गुलाबाला कंपोस्ट 15 ते 3 आठवड्याला आपल्या गुलाबाला कंपोस्ट देणे फार गरजेचे असते, कारण गुलाब हा हेवी फीडर आहे आणि त्याला जास्त खाऊ लागतो. यासाठी आपल्याला 3 आठवड्यातून एक वेळेस गुलाबाला कोणतेही कंपोस्ट देणे गरजेचे असते. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते कंपोस्ट द्या. प्रत्येक वेळेस वेगवेगळे कंपोस्ट दिले तर खूप असा फायदा होतो. त्यामुळे आपण आपल्या गुलाबाला 15 ते 3 आठवड्यातून एक वेळेस कंपोस्ट देणे फार गरजेचे असते. आणि आपल्या गुलाबाला ऑरगॅनिक फर्टिलायझर पण देणे गरजेचे असते, कारण महिन्यातून एक वेळेस हे आपल्याला ऑरगॅनिक फर्टिलायझर द्यायचे आहे. कारण आपल्या गुलाबाला जर कळ्या आल्या आणि कळ्या आल्याच्या नंतर आपण आपल्या ह्या गुलाबाला हे फर्टिलायझर द्या. हे फर्टिलायझर आपल्या विकत घेण्याची गरज नाही, आपल्या किचनमध्येच अवेलेबल असलेले हे फर्टिलायझर आहे, पण हे फार उपयुक्त आहे. त्यामुळे हे आपल्या गुलाबाला कळ्या आल्याच्या नंतर देणे गरजेचे आहे. आणि हे देते वेळेस आपण आपल्या गुलाबाची खुरपणी करून घ्या. गुलाबाची कुंडी कोरडी पाहिजे आणि गुलाबात काही जर पालापाचोळा पडला असेल गुलाबाच्या कुंडीत तर तोही काढून घ्या. काही गवत उगवले असेल तर तेही काढून घ्या, कारण आपली गुलाबाची कुंडी स्वच्छ असणे गरजेचे असते. त्याला 15 ते 3 आठवड्यातून एक वेळेस खुरपिणे पण गरजेचे असते, कारण गुलाबाची चांगले वाढ होण्यासाठी त्याची माती पण भुसभुशीत राहणे गरजेचे असते, म्हणजे त्याचे मुळे चांगले राहतील आणि आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल. आणि आपल्या गुलाबाच्या कुंडीत आपण लसण लावणे फार गरजेचे असते, कारण लसणाच्या वासाने काही कीटक येत नाहीत आणि त्याचा फायदा खूप होतो. यासाठी आपण आपल्या गुलाबाच्या कुंडीत लसण लावा, म्हणजे कंटिन्यू आपल्या गुलाबाच्या कुंडीत लसण राहीन आणि त्याच्या वासामुळे त्याला कीटक काही लागणार नाहीत. आणि हे पहा, ही आहे मोहरी. मोहरी आपल्या प्रत्येकाच्याच घरात असते. आपण फोडणीसाठी वापरणारी मोहरी, ही मोहरी आपण मिक्सरमध्ये मधून काढून घेऊन ती वापरणार आहोत. ती दोन प्रकारे आपण वापरता येते. एक तर लिक्विड फॉर्ममध्ये पण वापरू शकतो. हे पहा, अशी बारीक मिक्सरमधून काढून घ्या आणि नंतर आपण हे अशीच जर अर्धा चमचा वापरली तरीही चालते, पण भिजवून वापरली तर त्याचा खूप असा फायदा होतो. त्यासाठी आपल्याला एक ग्लास पाणी म्हणजे 200 ml पाणी घ्या आणि त्यात एक चमचा हे मिश्रण टाका. आपण हे मिक्सरमधून काढलेली मोहरी एक चमचा टाका आणि एक चमचा टाकल्याच्या नंतर ही 24 तास भिजत घाला. ती सेमी शेडला ठेवा किंवा सावलीला ठेवू शकता, कारण ही आपल्याला 24 तासानंतर वापरायची आहे. हे पहा, ही 24 तास झालेले आहेत आणि त्याला 1 लिटर पाण्यामध्ये आपण हे अर्धा भाग घेणार आहोत, म्हणजे 100 ml हे लिक्विड घेणार आहोत आणि हे 1 लिटर पाणी हे आपण आपल्या गुलाबाच्या कुंडीला द्या, म्हणजे आपल्या गुलाबाच्या कुंडीला खूप असा फायदा होईल आणि आपल्या गुलाबाच्या कळ्या मोठ्या मोठ्या होतील आणि फुले मोठे मोठे होतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.